नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, भारतीय परंपरेनुसार जेव्हा आपण नवीन घर बांधतो तेव्हा घरातील मंदिरासाठी वेगळी जागा निश्चित केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक घर हे घरातील देवाऱ्याशिवाय अपूर्ण मानले जाते. देवाची पूजा, आराधना, सेवा करण्यासाठी या जागेला खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे आपल्या घराइतकंच आपल्या घरातील देवघराची काळजी घेणं देखील गरजेचं आहे, कारण हे ठिकाण आपल्या घरातील सर्वात जास्त पवित्र स्थान मानलं जातं. पण वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात काही वस्तू ठेवल्यास व्यक्तीला जीवनात नकारात्मक परिणाम मिळू शकतात आणि अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत देवाऱ्यात कोणत्या वस्तू ठेवणे टाळले पाहिजे याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवल्यामुळे आपल्यावर अशुभ परिणाम पडत असतो आणि देवपूजेचं पूर्ण फळसुद्धा प्राप्त होत नाही याविषयीची माहिती पाहूया. देवघरात कधीही देवांच्या रागीट स्वरूपातल्या फोटो किंवा रुद्र स्वरूपातल्या फोटो चुकूनही ठेवू नका. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अशा प्रकारच्या फोटोमुळे त्या घरातील वातावरण खराब होऊ शकतं. त्यामुळे घरातील देवी देवतांचे फोटो नेहमी शांत आणि प्रसन्न भाव व्यक्त करणारे असावे. देवाऱ्यामध्ये कधीही रागीट स्वरूपाच्या फोटो देवी देवता असतील त्यांच्या चुकूनही ठेवू नका. याशिवाय घरातील देवाऱ्यात कात्रीसह इतर तीक्ष्ण वस्तू चुकूनही ठेवू नका. तुम्ही मंदिरात अशा वस्तू ठेवल्या असतील तर आजच काढून टाका. तीक्ष्ण वस्तू ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवासाठी फुलाचा हार ओवण्यासाठी आपण त्यासाठी सुईचा वापर करतो. सुई तीक्ष्ण असल्यामुळे देवाऱ्यात ठेवू नये. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात कधीही तुटलेल्या खंडित मूर्ती ठेवू नका. यामुळे देवांचा अपमान होतो आणि आपल्याला आणि आपल्याला वास्तुदोष लागतो. तसेच हा देवांचा अपमानसुद्धा समजला जातो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये देखील अशा मूर्ती असतील तर आजच काढून टाका आणि त्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये विसर्जित करा. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या फोटो नसावे. एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त फोटो ठेवल्याने घरात वास्तुदोष निर्माण होतो. देवाऱ्यात सुकलेली फुलं ठेवू नका. तसेच फाटलेले धार्मिक पुस्तकं देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे मंदिरात अशी धार्मिक पुस्तके फाटलेली असतील तर चुकूनही ठेवू नका. देवारा हा स्वच्छ असावा. त्यामध्ये अडगळीच्या कोणत्याही वस्तू ठेवू नका. जर त्या असतील तर आजच काढून टाका. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरामध्ये देवघर ठेवण्यासाठी पूर्व दिशा उत्तम मानली जाते. मंदिर या दिशेला ठेवून पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेला झाले पाहिजे आणि तुमची पाठ पूजा करताना पश्चिमेला असावी.
म्हणजे देवाचं तोंड पश्चिमेला आणि आपलं तोंड पूर्वेला अशा प्रकारे देवपूजेची व्यवस्था आपण केली पाहिजे. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये हे तुटलेले तांदूळ चुकूनही ठेवू नका, यामुळे सुख समृद्धीची हानी होते. घरात पैसा विनाकारण खर्च होऊ लागतो आणि आपल्या घरात लक्ष्मी बरकत देत नाही. कारण तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे आणि तेच तांदूळ तुटलेले आपण देवाऱ्यात ठेवत असाल तर आपल्या घरात नुकसान होऊ लागतं. त्याचबरोबर भिजलेले तांदूळ सुद्धा देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. असं केल्यामुळे आपल्या घरात अडचणी निर्माण होतात. आपण देवाऱ्यामध्ये अखंड तांदूळ ठेवू शकता, ते पिवळे करून ठेवलात तर अजूनच शुभ मानलं जातं. देवाऱ्यात काडीपेटी किंवा लायटर चुकूनही ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा पसरली जाते. कारण काडीपेटी हे ज्वलंतशील वस्तू आहे. अशा वस्तूमुळे देवाऱ्यावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि परिणामी आपल्या घरावर सुद्धा नकारात्मक ऊर्जा भरून जाते. देवाऱ्यामध्ये काल लावलेल्या वाती, जळलेल्या वाती, सुकलेली फुलं, अगरबत्तीची राख, धूपची राख अशा वस्तू चुकूनही ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवपूजा केल्याचा लाभ आपणास मिळत नाही. कारण आपण देवपूजा खूप मनोभावे करत असतो, तरीसुद्धा देवपूजेचं फळ आपणास मिळणार नाही. देवाऱ्यात लोखंडाच्या व प्लॅस्टिकच्या वस्तू ठेवू नका. लोखंडावर शनिदेवाचा प्रभाव असतो, तर प्लॅस्टिक हे नकारात्मक आहे. जर तुम्ही देवांच्या वस्तू, देवपूजेच्या साहित्याच्या वस्तू प्लॅस्टिकच्या किंवा लोखंडाच्या डब्यात ठेवून जर तुम्ही देवाऱ्यात ठेवत असाल तर ही चूक करू नका. त्या वस्तू आजच काढून टाका. देवाऱ्यामध्ये एका देवाच्या दोन फोटो चुकूनही ठेवू नका. देवाऱ्यामध्ये एका फोटोच्या समोर दुसरी फोटो चुकूनही ठेवू नका, यामुळे आपल्या घरात वास्तुदोष लागू शकतो. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये खंडित मूर्ती चुकूनही ठेवू नका. जर एखादी मूर्ती थोडीशी खंडित झालेली असेल तर ती मूर्ती आपणास शुभफळ प्राप्त करून देत नाही, तर ती नकारात्मक प्रभाव देऊ लागते. म्हणून देवाऱ्यामध्ये खंडित मूर्ती चुकूनही ठेवू नका. त्याचबरोबर आपण देवाऱ्यामध्ये बऱ्याच फोटो ठेवतो, त्या फोटोचा रंग बदललेला असेल किंवा त्या फोटो खूप जुन्या झालेल्या असतील अशा फोटोसुद्धा देवाऱ्यात ठेवू नका. कारण देवी देवतांच्या फोटो या खूप चांगल्या अवस्थेत असणं गरजेचं आहे, तरच ते आपणास शुभफळाची प्राप्ती करून देतात. म्हणून देवाऱ्यात स्पष्ट चेहरा दिसणाऱ्या फोटो किंवा मूर्ती ठेवल्या पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.